रेग्युलेटर लावताना पूर्ण कॅप आहे का ती पहिली पहा. असेल कुठंही डॉट असेल तर ह्याचा अर्थ की तो सिलेंडर मधला गॅस काढून घेतलेला आहे. आणि ही आतमधली जी रिंग आहे ती नीट चेक करा की बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर हे महत्त्वाचं झाकण आहे, ते इथं फिट करा असं. हा रेग्युलेटर काढायचा. ह्या बेरिंग आहेत, खाली बेरिंग आहेत, ह्याच्या बेरिंग आहेत, ह्या अशा काढायच्या. ह्यालाही लॉक करायचं कारण का त्याच्यामध्ये असतं. आणि इथे एक वॉशर दिसेल तुम्हाला, हे वॉशर नसेल तर गॅस लीक होऊ शकतो, म्हणून डिलिव्हरी बॉयकडनं घेताना नेहमी हे वॉशर एक्स्ट्रा एखादं एक दोन घेऊन ठेवा. आता हा गॅस मी वजन करून घेतलेला आहे, हा मी आता असा लावत आहे. लावल्यानंतर कधी कधी ही रिंग खालची अडकते, ही जी रिंग आहे कधी कधी अडकते, तर ती बरोबर बसली का नाही हे चेक करा. पाहिजे तर ह्या दोन बोटांनी ही रिंग अशी आपल्याला दाबायची आणि असं चालू करून हलून पाहायचंय की कुठं आवाज येतोय का. आता आवाज येतोय म्हणजे रिंग खराब आहे. बघा ह्याच्यातनं आवाज आला म्हणजे ही रिंग खराब आहे. कट कर.